आपण पाहत आहात Press Media News.
सोलापुरात बर्ड फ्लूचा शिरकाव,बर्ड फ्ल्यूमुळे कावळ्यांचा होतोय मृत्यू. सोलापूर शहरात मागील काही दिवसात अचानक मृत पावलेल्या कावळ्यांचा मृत्यू हा बर्ड फ्लूमुळेच झाल्याचं स्पष्ट झाले आहे. मृत कावळ्यांचे रिपोर्ट हे बर्ड फ्लू पॉझिटिव्ह आढळल्याने सोलापूर महापालिका आणि पशुसंवर्धन विभाग ॲक्शन मोडवर आले आहे. सोलापुरातील छत्रपती संभाजी महाराज तलाव, श्री सिद्धेश्वर महाराज तलाव, खंदक बाग या परिसरात मागील काही दिवसात 50हून अधिक कावळ्यांचा मृत्यू झाला. या कावळ्यांचा मृत्यू हा बर्ड फ्लूनेच झाल्याचे आता स्पष्ट झाल्याने मृत कावळे आढळून आलेले परिसर निर्जंतुकीकरणाला सुरुवात झाली आहे. तसेच मृत कावळे आढळून आलेले परिसर हे नागरिक फिरण्याचे परिसर असल्याने खबरदारी म्हणून 21 दिवस बंद केले जाणार आहे. तर 1 किलोमीटर परिसरातील चिकन शॉप्समधील कोंबड्यांची देखील तपासणी होणार आहे. तसेच आरोग्य विभागामार्फत 1 किलोमीटर परिसरातील आजारी नागरिकांची देखील माहिती घेतली जाणार असल्याची माहिती पुढे आली आहे. मात्र अद्याप कोंबड्यात आणि माणसामध्ये कोणत्याही पद्धतीने बर्ड फ्लूचा शिरकाव झालेला नाही, त्यामुळे घाबरण्याची आवश्यकता नाही असे आवाहन प्रशासनानं केलं आहे. Bureau report, Suraj Parve.
वगैरे चेक केलेले काय? सोलापुरात किती पोल्ट्री फार्मची नोंद आहे तुमच्याकडे?
सोलापूर जिल्ह्यामध्ये आपण आमची जी संस्था आहे जिल्हा पशुवैद्यकीय सर्व चिकित्सालय आणि जे सोलापूर जिल्ह्यामध्ये आमचे जिल्हा परिषदचे आणि राज्य शासनाचे मिळून 209 दवाखाने आहेत. त्या 209 दवाखान्यामार्फत आम्ही दर 3 महिन्याला सर्वेलन्स करत असतो या आजाराचा आणि त्याचे दरमहा सॅम्पल दर 3 महिन्याला आम्ही रेग्युलर पाठवत असतो. आतापर्यंत आपण विविध आजाराचे जनावरांचे जवळजवळ 1600 सॅम्पल या वर्षामध्ये 24-25मध्ये पाठवले आहेत आणि त्याच्यामध्ये बर्ड फ्लूचे सुद्धा 320 साधारणतः सॅम्पल पाठवले होते, परंतु ते सॅम्पल रेग्युलर आमचे निगेटिव्ह आलेले आहेत. परंतु ह्या मृत अचानक कावळे मृत झाल्यानंतर एक बगळा, 2 घारी आणि कावळ्यांचे आम्ही सॅम्पल पाठवल्यानंतर मात्र त्याला H5N1 नावाचा
लागण कशी होती याची? लागण म्हणजे काय?
हा व्हायरल डिसीज आहे, विषाणूजन्य डिसीज आहे आणि ज्या ठिकाणी सोर्स ऑफ इन्फेक्शन किंवा ज्यावेळेस स्ट्रेस वगैरे, उन्हाचा स्ट्रेस असेल, ताणतणाव वाढेल, इम्युनिटी कमी होईल पक्ष्यांची, त्यावेळेस या प्रकारचं व्हायरल इन्फेक्शन पक्षामध्ये होऊ शकतं.
हा आजार फक्त पक्षामध्येच होतोय का पुरुषांना, मानवी ज्या माणसांना?
मानवेमध्ये झुनोटिक आजार हा झुनोटिक म्हणून गणला गेलेला आहे, परंतु अलीकडच्या काळामध्ये मानवाला झालेली उदाहरणं फार फार दुर्मिळ आहेत, फार कमी प्रमाणात.
पोल्ट्रीवाल्यांना काय आवाहन करा, म्हणजे त्यांना काय काळजी घ्यायला पाहिजे अशा वेळेस?
पोल्ट्रीवाल्यांना आमचे जे दवाखाने आहेत, आमचे जे पशुवैद्यक आहेत, त्यांना सर्वांना सूचना दिलेल्या आहेत की त्या पोल्ट्री फार्मला भेटी द्यायच्या. त्यांना जे बायोसिक्युरिटीच्या गाईडलाईन्स आहेत सेंट्रल गव्हर्नमेंटच्या, त्याप्रमाणे त्या ठिकाणी स्वच्छता ठेवणे, फ्युमिगेशन करणे, गोट्याची साफसफाई करणे, शेडची साफसफाई करणे, या सर्व त्यांना आम्ही प्रत्येक ठिकाणी आमच्या पशुवैद्यकामार्फत माहिती देत आहोत.
हे दोन्ही तलाव आणि हा
आणि कंबर तलाव इथं मानवी माणसांचा येणं जाणं बंद व्हावं आणि इथं जास्तीत जास्त आजाराला म्हणजे वाव मिळू नये त्या आणि इथली स्वच्छता, इथलं फ्युमिगेशन करण्याकरता डॉक्टर चौगुले साहेब आहेत कॉर्पोरेशनचं, त्यांनी त्यांच्यामार्फत ज्या काय ॲक्टिव्हिटी केल्या ते आपल्याला माहिती देतील.
ते कसं आता समजा H1
सांगा.
सर, नाव आणि पद सांगा. हां.
नमस्कार, मी डॉक्टर सतीश सुरेश चौगुले, पशुशल्य चिकित्सक, सोलापूर महानगरपालिका. तर काल नोटिफिकेशन H5N1बाबत नोटिफिकेशन निघाल्यानंतर माननीय जिल्हाधिकारी कार्यालयातून आम्हाला सर्वांना सूचना मिळाल्या आहेत. पशुसंवर्धन विभाग असेल किंवा सोलापूर महानगरपालिका असेल, बाकी जे शासनाचे अन्य विभाग आहेत, तर सर्वांना याबाबत सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्यानुसार आम्ही आज सकाळी जे आपल्या इथे जिथे मृत कावळे आढळले होते त्या दोन्ही ठिकाणी आम्ही 2% सोडियम हायपोक्लोरेट आणि 2% पोटॅशियम परमॅंगनेट या द्रावणाचे फवारणी करून भाग निर्जंतुकीकरण केलेलं आहे. तसेच सदरील जो अलर्ट झोन डिक्लेअर करण्यात आलेला आहे त्याच्यामध्ये पण लोकांना येण्या जाण्यास प्रतिबंध, तसेच इतर प्राणी किंवा पक्ष्यांची वाहतुकीस बंदी घालण्याबाबत आदेश दिलेले आहेत.
किती परिसर प्रतिबंधित केला यातला?
सोलापूर शहरात
ही किल्ला बाग, तसेच सिद्धेश्वरचा जो आपला लेक फ्रंट आहे गणेश घाट बाजूचा, आणि जे आपलं कंबर तलाव, छत्रपती संभाजी तलाव जो आहे तो जो तिथला बोटिंगचा एरिया आहे तो परिसर आम्ही बंद करतोय आणि नॅशनल ॲक्शन प्लॅननुसार 21 दिवसासाठी हा भाग प्रतिबंधित असेल.
सील केला. सर, ह्या परिसराच्या बाजूला चायनीज गाड्या आहेत, तर ते पण आता बंद राहणार का आता?
सद्यस्थितीत तरी घाबरण्यासारखं कारण नाही आहे. सध्या हा जो आढळले पॉझिटिव्ह केसेस आढळलेत हे कावळे वन्य पक्षी आहेत, कावळे आहेत, त्याच्यामध्ये आढळलेलं आहे. आता पशुसंवर्धन विभागामार्फत आज सकाळपासून सॅम्पलिंग झालेलं आहे. या एरियातलं 0 ते 1 किलोमीटरच्या एरियातलं सॅम्पलिंग करण्यात आलेलं आहे. ते सॅम्पल टेस्टिंगसाठी आम्ही पाठवत आहोत. फक्त लोकांना एकच आव्हान आहे की जे काही आता पशुजन्य पदार्थ आहेत, जसं अंडी असेल, मांस असेल, तर हे पूर्णपणे 100% प्रोसेस करून म्हणजे उकळून खाण्यात यावं. सद्यस्थितीत घाबरण्यासारखी कोणतीही घटना नाही आहे. तर बाकी आमच्या सोलापूर महानगरपालिकेच्या आरोग्य विभागामार्फत सुद्धा आम्ही जी चिकन विक्री दुकानं आहेत तिथल्या जे दुकानदार आहेत त्यांचे पण आम्ही जाऊन सर्वे करायला आम्ही टीम पाठवतो आहे, जेणेकरून आपल्याला कळेल की कोणी आजारी होतं का याच्या आधी तिथे. तर या गोष्टींचा मागोवा घेण्यासाठी सुद्धा आम्ही तिथे तत्परतेने टीम पाठवतोय.
नाही, इथल्या आजूबाजूचा जे परिसर आहे हे सगळं सील होणार का आता? हे सगळं हे परिसर जे फिरण्याचा पर्यटनाचा परिसर आहे.
हां, आतला किल्ला बागेचा आतला जिथे कावळे मृत पावले होते त्या परिसरात बंदी राहील.